सांगली तासगाव मजे राजुरी मार्गावर मध्यरात्री झालेल्या अपघातामध्ये सहा जणांचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. या दुर्घटनेत एक जण जखमी झाला आहे. तर पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार चिंचणी मणेराजुरी मार्गावर चिंचणी हद्दीत 1:30च्या सुमारास हा अपघात झाला. यावेळी आल्टो कार थेट तासारी कॅनलमध्ये जाऊन कोसळली. पाणी नसल्यामुळे हा कॅनॉल कोरडा होता. त्यामुळे वेगात आलेली आल्टो कार कॅनॉलमध्ये दणकन आदळली. या जबर धक्क्याने कारमधील सहा जण जागीच गतप्राण झाले तर एक जण गंभीररित्या जखमी झाले आहे. या दुर्घटनेतील सर्वजण एकाच कुटुंबातील असल्याचे सांगितले जात आहे. हे कुटुंब तासगावमधीलच होते. अपघातावेळी अल्टो कारमध्ये एकूण सात जण होते. मुलीच्या वाढदिवसानिमित्त पाटील भोसले कुटुंबीय तासगाववरून वाढदिवसासाठी कवठेमहांकाळ येथील कोकणे गावात गेले होते. तेथून परतत असताना हा अपघात झाला. चालकाच्या डोळ्यावर झोप असल्याने त्याला डुलकी लागली असावी आणि कार थेट कॅनॉलमध्ये जाऊन कोसळली असा प्राथमिक अंदाज. या घटनेतील मृतांमध्ये तीन बालकांचा समावेश आहे. अपघाताची माहिती मिळताच गावकऱ्यांसह स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत बचावकार्य केले. जखमी महिलेला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहेत. एकाच कुटुंबातील सहा जणांचा मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.